तर आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिल्या शिफ्टला झालेला पेपर. तर बघूयात पहिल्यांदा मराठीमध्ये कोणते प्रश्न विचारले होते, मराठीवर कशावर प्रश्न विचारले होते. मराठी विषयामध्ये विशेषणावर प्रश्न होते, म्हणजे शब्दांच्या जाती, नंतर विरामचिन्हावर प्रश्न होते, अलंकार त्यांनी विचारायला सुरुवात केलेली आहे जे महिला व बालविकास परीक्षेमध्ये नव्हते, विचारले नव्हते. समानार्थी शब्दांवर प्रश्न होते, विरुद्धार्थी शब्दांवर प्रश्न होते, म्हणींवर प्रश्न होते आणि उतारा जे की चौदा फेब्रुवारीच्या पहिल्या शिफ्टला विचारलं होतं. तर हे एकूण होते मराठी विषयांवरचे प्रश्न. आता इंग्रजीवर काय विचारलं होतं? इंग्रजीचा पॅटर्न त्यांचा जसा पहिल्या शिफ्टला होता, जो महिला बालविकास कल्याण महिला विकास बालविकासच्या परीक्षेला होता, तोच पॅटर्न त्यांनी कंटिन्यू केला आहे. इंग्लिशमध्ये त्यांनी सिनोनिम्स विचारलेत, अँटोनिम्स विचारलेत, इडियम्स अँड फ्रेजेस विचारलेत, फाइंड the error किंवा डिटेक्ट the error त्यावरती प्रश्न विचारलेत आणि पॅराजंबल म्हणजे चार एक सेंटेन्सेस दिले जातात, त्यांना व्यवस्थित अरेंज करून आपल्याला मिनिंगफुल असं पॅसेज किंवा उतारा तयार करायचा असतो, त्याला पॅराजंबल म्हणतो. आणि पॅसेजवरती म्हणजे उतार्यावरती पण इंग्लिशचा प्रश्न त्यांनी विचारला होता. पुढचा प्रश्न आहे जी केवर काय प्रश्न आले होते, जनरल नॉलेज ज्याला आपण म्हणतो. तर भूगोलावर गोदावरी नदीचा उगमावर प्रश्न होता, म्हणजे त्र्यंबकेश्वर येथे त्या नदीचा उगम होतो नाशिक येथील, तर त्याच्यावरती प्रश्न होता. नंतर संभाजी महाराजांना पकडून देण्यास, औरंगजेबाला जेबाला पकडून देण्यास कोणी मदत केली होती, त्यांचं नाव विचारलं होतं. म्हणजे हा मध्ययुगीन भारतातल्या इतिहासाचा प्रश्न पण मोडतो किंवा छावा हा मूवी सध्या चर्चेमध्ये असल्यामुळे त्यावरती प्रश्न असू शकतो. पुढचा प्रश्न होता हरिश्चंद्रगड डोंगररांग ही कोणत्या दोन नदी खोऱ्यांना विभागते, त्यावरती प्रश्न होता. नंतर कोणती नदी ही पश्चिम पश्चिम वाहिनी नदी आहे, त्यावरती प्रश्न होता. आणि मक्याचं उत्पादन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किती टक्क्यांनी वाढ झाली त्याच्यामध्ये, त्यावरती प्रश्न होता. इतिहासावरती डिप्रेस क्लास मिशन याच्यावरती प्रश्न होता. पुढे पंचायत राजवरती प्रश्न होता. धोंडो केशव कर्वे यांच्यावरती एक प्रश्न होता. जनगणना यावर आधारित प्रश्न होता. धर्मनिरपेक्षता म्हणजे सेक्युलरिझम ज्याला आपण म्हणतो त्यावरती प्रश्न होता. घटनादुरुस्ती प्रश्न त्याच्यावरती प्रश्न विचारला होता. आणि नागपूर मेट्रोवरती पण प्रश्न होता. तर तुम्ही पॉलिटी करताना आर्टिकल्स जे आहेत ते आतापर्यंतच्या एम पी एस सीच्या एक्झामला विचारले ते करायचे महत्त्वाचे. परत नंतर घटनादुरुस्त्या करायचे आहेत. तर हे होते जी केवर आधारित प्रश्न. आता पुढचा घटक आहे तो म्हणजे योजना व कायदे. योजना व कायद्यावर काय प्रश्न होते, तर हुंडा प्रतिबंध कायदा कधी पास केला होता, कोणत्या वर्षी, तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकसष्टला पास केला होता, यावरती एक प्रश्न होता. फिरती अंगणवाडी जी असते ती कोणत्या भागासाठी असते, यावरती प्रश्न होता. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांचा प्रशिक्षणाचा कालावधी किती किती असतो, त्यावरती प्रश्न होता. आणि पोषण आहारावरती चार प्रश्न होते. गर्भवती महिलांना किती कॅलरीज इंटेक घेतला पाहिजे यावरती एक प्रश्न होता. आणि जेनेरिक औषध कायदा तो कधीचा आहे, तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा तो कायदा आहे, त्यावरती प्रश्न होता. आणि बालविवाह प्रतिबंध कायदा जी सुधारणा नंतर झाली ती दोन हजार सहाचा, त्यावरती एक प्रश्न होता. असे योजनावर कायद्याचे प्रश्न होते. पुढचा घटक म्हणजे गणित व बुद्धिमत्ता.
तर गणितावरती काळ काम वेग यावरती प्रश्न होता, नफ्या तोट्यावरती प्रश्न होता, सरासरीवर प्रश्न होता, गुणोत्तर प्रमाणावर प्रश्न होता, मिश्रणावर प्रश्न होते, सोपे रूप द्या यावरती म्हणजे ज्याला आपण सिम्प्लिकेशन सिम्प्लिफिकेशन म्हणतो त्यावरती प्रश्न होते, वयवारीवर प्रश्न होता. आता याच्यापुढे तुम्ही सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याची तयारी पण तुम्ही करून घेतली पाहिजे. आणि मॅथ विचारल्यामुळे तुम्हाला आधीच एका प्रश्नाला तुम्हाला चोपन्न सेकंदाचा वेळ आहे आणि मॅथ विचारल्यामुळे तुम्हाला तो वेळ अजून फार अपुरा पडतो. त्यामुळे तुम्ही जे प्रश्न लवकर लवकर येतात स शक्यतो तुम्ही बुद्धिमत्तेचे प्रश्न अगोदर सोडवले पाहिजेत आणि गणितामधले जे प्रश्न अगोदर तुम्हाला येतात, सोपे वाटतात ते सोडून घेतले पाहिजे. मग उर्वरित प्रश्नाकडे तुम्ही जाऊ शकता. हा तुमचा क्रम असला पाहिजे. बुद्धिमत्तेवरती सांकेतिक शब्दांवर प्रश्न होता, कोडिंग डिकोडिंग, अंकमालिकेवरती प्रश्न होता, अक्षमालिकेवरती प्रश्न होता, नातेसंबंध त्यावरती प्रश्न होता, बैठक व्यवस्था, गणितीय क्रिया प्रक्रिया म्हणजे बॉडमास त्यावरती प्रश्न होते. पुढचा घटक आहे तो म्हणजे संगणक ज्ञान. सं संगणक ज्ञान किंवा ज्याला आपण कम्प्युटर म्हणतो त्यावरती काय प्रश्न होते बघूयात. तर शॉर्टकट कीज जे आहेत त्याच्यावरती प्रश्न होता. शॉर्टकट कीज, कॅचे फाईल्सवरती प्रश्न होता. रॅम म्हणजे मेमरीचे टाईप्स एक आहे, रॅम मेमरी रॅम आणि रोम असे दोन टाईप्स असतात मेमरीचे. रॅम म्हणजे रँडम ॲक्सेस मेमरी ही टेम्पररी मेमरी असते आणि रोम म्हणजे काय रीड ओनली मेमरी ही परमनंट मेमरी. सॉरी, रॅम ही रँडम ॲक्सेस मेमरी ही टेम्पररी मेमरी असते आणि रोम रीड ओनली मेमरी ही परमनंट मेमरी असते. सी पी यू त्याच्यावरती प्रश्न होता. नंतर इनपुट डिव्हायसेसवर प्रश्न होता, कॉम्प्युटर हार्डवेअरवरती प्रश्न होता, एम एस वर्डवरती प्रश्न होता, Windows operating system O S त्यावरती प्रश्न होता आणि गुगल ड्राईव्हवरती प्रश्न होता. तर अशा प्रकारे हे संगणकावरती खूप सोपे प्रश्न आहेत, म्हणजे बेसिक्स आहेत. तुम्ही बेसिक्स कम्प्युटर रिलेटेड तुम्ही करून गेलं पाहिजे. तर हा होता आजचा बावीस फेब्रुवारी रोजी झालेला I C D S महिला बालविकास महिला मुख मुख्यसेविका अंगणवाडी मुख्यसेविका या पदाचा शिफ्ट नंबर वनचा पेपर. धन्यवाद.